हे खरं म्हणजे जितेंद्र आव्हाडाला या देशाच्या आणि राज्यातल्या हिंदू समाजाच्या किंवा राम भक्तांच्या भावना दुखावण्याचा अजिबात अधिकार नाही आहे. अशा कुठलाही दाखला तो देऊ शकत नाही. इतका विकृत माणूस मी माझ्या जीवनामध्ये पाहिलेला नाही. परंतु या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असे काही लोक आहेत, मग ते संजय राऊत असतील किंवा हा जितेंद्र आव्हाड असेल, यांना तर खरं म्हणजे चौका चौकात उलटं टांगून मारलं पाहिजे, यांच्या चामड्या काढल्या पाहिजे, त्याच्याशिवाय हे लोक ठिकाणावर येणार नाहीत. एका बाजूला 22 तारखेला एक 500 वर्षाचा जुना इतिहास मोडीत काढून राम मंदिराची आज श्री प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होते आहे. अशा ह्या खुशीच्या वातावरणामध्ये काहीतरी समाजात तेढ निर्माण करणे हा एक दुष्ट हेतू ह्या जितेंद्र आव्हाडचा आहे. याला कधीही भारतातली, हिंदुस्थानातली जनता माफ करणार नाही.
अब्दुल सत्तारांच्या वाढदिवस.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.